पण उठा ना बाई तुम्ही, एकदा भेटा ना बाई तुम्ही. उठा ना बाई तुम्ही, एकदा भेटा ना बाई तुम्ही. जिल्हा परिषदच्या सचिव बाई तुम्ही, एकदा भेटा ना बाई तुम्ही. भेटा ना बाई तुम्ही, एकदा उठा ना बाई तुम्ही. झेंडा फडकून टाईम झाला का कमी? झेंडा फडकून टाईम झाला का कमी? एकदा भेटा ना, भेटा ना बाई तुम्ही. जिल्हा परिषदच्या सचिव बाई तुम्ही, भेटा ना बाई तुम्ही, एकदा भेटा ना बाई तुम्ही. म्हणजे माझी ही लढाई 2022 पासून चालली आहे, जेणेकरून माझा मुद्दा शिक्षक मुख्यालय राहावे म्हणून, विद्यार्थ्याला पोषण आहार व्यवस्थित भेटत नाही म्हणून आहे. कारण की विद्यार्थ्याला फक्त पोषण आहारामध्ये फक्त खिचडी दिली जाते, त्याच्यात दूध, अंडे, केळी, ड्रायफ्रूट किंवा त्या खिचडीमध्ये तेल नसतं, तर ते मेनूप्रमाणे भेटत नाही. कुठल्याही शाळेवर मेनू लावलेले नाही. विशेष म्हणजे 2023पासून प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन निमित्त विद्यार्थ्याला गणवेश वाटप झालेले नाही. तरी हा गणवेश वाटपाचा एवढा मोठा फ्रॉड आहे, जवळजवळ जाफराबाद तालुक्याचा 3 कोटीच्या आसपास फ्रॉड येतो. मग माझं त्यांना हा प्रश्न आहे की हे एवढे पैसे तुम्ही घातले कुठं, टाकले कुठं? तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बचत गटाच्या मार्फत ते कपडे शिवायला टाकले होते. तर बचत गटाच्या अधिकाऱ्याला पण मला भेटून द्या किंवा बचत गटाचं एखादं पत्र द्या, तर ते पत्र पण अद्याप दिलेलं नाही किंवा त्यांच्यासोबत भेटही करून दिलेले नाही. तर माझे हे तिन्ही मुद्दे 3 वर्षापासून प्रलंबित आहेत. मी यासाठी जाफराबाद ठिकाणी BDO विभागाच्या समोर तीनदा आमरण उपोषण केलेलं आहे. त्या आमरण उपोषणामध्ये एकदा माझी 70ची BP गेली होती, म्हणजे अनकॉन्शियस स्वरूपात मला पोलीस प्रशासनानं आणि आरोग्य विभागाने म्हणजे शासकीय दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. त्यानंतर या ठिकाणी आम्ही दोनदा आमरण उपोषण केलं. तिसऱ्यांदा शकील पठाण यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, पण पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने शकील पठाण हे बचावले गेले. परंतु अद्यापर्यंतही या जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांना किंवा जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना, पुन्हा राजकीय नेत्यांना कुठलाही घाम आलेला नाही, कुठलीही जाग आलेली नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आता आवर्जून म्युझिक वाजून, गाणे गाऊन हे आंदोलन आम्हाला म्हणजे खाऊन पिऊन करता येतं, म्हणून या संदर्भात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि उठा ना बाई तुम्ही, एकदा भेटा ना बाई तुम्ही. उठा ना बाई तुम्ही, एकदा भेटा ना बाई तुम्ही. जिल्हा परिषदेच्या सचिव बाई तुम्ही, एकदा भेटा ना बाई तुम्ही. झेंडा.